शोभा संतोष किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी मिश्र डाळ तांदूळाचे appe बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, हे वाटीचं प्रमाण घेतलंय मी. एक वाटी अशी 2 वाट्या भरून आपण हे तांदूळ घेतलेत. हे 2 वाट्या तांदूळ, एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचं. त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, एक वाटी चणा डाळ आणि एक वाटी पोहे, एक वाटी पोहे आणि थोडेसे मेथी दाणे. हे आपण वेगळे भिजत घालू पोहे. हे मेथी दाणा, पोहे आपण वेगळे भिजत घालू. आता हे आपण स्वच्छ धुवून घेऊ चांगले, 2 ते 3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा, आता आपण स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतले डाळ तांदूळ. आपण हे तांदूळ तुम्ही रेशनचे घेतले तरी चालेल किंवा साधे असले कोलम, मी साधे कोलम तांदूळ घेतले, जर जाड तांदूळ पण चालतील, रेशनचे असले तरी चालतील. आता हे आपण पाणी बुडेल इतपत आपण भिजेल इतपत आपण पाणी टाकायचं, असं एवढं हे सगळं भिजलं पाहिजे. आता हे पण 4 ते 5 तास आपण भिजत ठेवू आणि पोहे आपण अर्धा किंवा 1 तास अगोदर भिजवू. यातच आपण टाकत नाही, आपण हे वेगळे भिजवून घेऊ. अर्धा ते 1 तास अगोदर भिजवून घेऊ आपण वाटायच्या अगोदर. तर आता आपण हे झाकून ठेवू 4-5 तास. बघा, आता आपण हे 4-5 तास आपण भिजत ठेवू, नंतर मी तुम्हाला वाटताना दाखवेल मग. हे बघा, आपण 5 ते 6 तास डाळ तांदूळ आपण भिजवून घेतले. आता आपले डाळ तांदूळ चांगले भिजलेत आणि मी पोहे पण इथे अर्धा तास अगोदर पाणी टाकून असे छान मऊ करून भिजवून घेतले. बघा, छान मऊ झाले. पोहे वाटायच्या अगोदर भिजत टाकले तरी चालतात किंवा तुम्ही यात टाकले भिजत तरी चालतात. आता कमीत कमी पाणी घालून आपण वाटून घेऊ. पाणी कमी घालायचं वाटताना.
आता यातलंच आपण 2 चमचे पाणी घेऊ आणि आता वाटून घेऊ आपण. हे बघा, वाटून घेतलं आपण मिश्रण. अशा प्रकारे वाटायचं स्मूथ छान, असं किंचित रवा टाईप वाटायचं. यात मी पोहे पण वाटून घेतले, भिजवलेले पोहे. आता आपण हे सगळं काढून चांगलं फेटून घ्यायचं. तुम्ही जेवढं चांगलं फेटणार तेवढे ते appe छान होतात. मिश्रण आपण काढून घेतलं आणि छान असं फेटून घ्यायचं. जेवढं तुम्ही असं छान फेटणार तेवढे छान appe आपल्याला इनोचा वापर न करता appe करायचे. eno सोडा वापर करायचा नाही आपल्याला, दही कसलाही वापर न करता असे टम फुगलेले छान आपल्याला appe बनवायचे उद्या. म्हणून अगो आपण हे असं फेटून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे आपण चांगलं असं 5 मिनटं असं छान फेटून घेऊ आणि रात्रभर झाकून ठेवू 7 ते 8 तास आणि सकाळी आपण appe बनवू. मग काय काय टाकायचं ते मला सकाळी सांगते. मग कमीत कमी पाणी घालून वाटायचं आहे, असं मिश्रण ठेवायचं. जर घट्ट वाटलं आपल्याला सकाळी तर आपण पाणी टाकू शकतो, पण एकदमच सुरुवातीला पाणी नाही टाकायचं, असं इतपत मिश्रण ठेवायचं. आता आपण हे छान फेटून घेतलं, आता आपण हे झाकून ठेवू रात्रभर. उबदार ठिकाणी आपण ठेवून देऊ आणि 7-8 तास आपण ठेवून देऊ आणि सकाळी आपण त्याचे appe बनवू. आता आपण बघूया. हे बघा कसं पीठ, बघा कसं झाकण वरती आलं, बघा कसं फुगून वर आलंय पीठ. हे बघा कसं छान जाळीदार झालं बघा, असं झालं पाहिजे. मग म्हणून आपल्याला eno सोडा घालायची आता गरज नाही पडणार. अगोदर आपण असं चमच्याने व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ आणि आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढंच आपण काढून त्यात मीठ मिक्स करू. बाकीचं तुम्ही ठेवू शकता, तुम्हाला पाहिजे तेव्हा बनवू शकता. हे फ्रीजमध्ये आरामात 2-3 दिवस राहतं पीठ. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊ. म्हणून असं खोल काहीतरी भांडं ठेवायचं खाली, म्हणजे जरी ते खाली गेलं तरी ते भांड्यातच पडतं. बघा आता 7-7:30चा टाईम आहे. मी रात्री तुम्हाला 8 वाजेला वाटून दाखवलं की नाही. हे बघा 7-7:30पर्यंत ते छान असं फुगून असं छान जाळीदार पीठ तयार झालं.
आता आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं आपण आप्यांसाठी काढून घेऊ आणि आता ते मीठ मिक्स करू आपण. हे बघा, आता जेवढं आप्यांसाठी लागेल तेवढं मी मिश्रण काढून घेतलं. बाकीचं हे मिश्रण मीठ न टाकता आपण हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो किंवा आता दुसरं काही बनवायचं असेल आपल्याला उत्तप्पे वगैरे तर बनवू शकतो आपण. आता मी बाजूला ठेवून देते. आता मला जेवढं पाहिजे मी तेवढंच घेतलं. आता त्याच्यात आपण एक एक वस्तू टाकूया. अगोदर आपण हा आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचा ठेचा, 2 मिरच्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, त्यात चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकून चांगलं अगोदर हे मिक्स करून घेऊ आपण. आता आपण त्यात एक एक वस्तू टाकूया. बारीक चिरून घेतलेला कांदा, किसून घेतलेलं गाजर, चिरून घेतलेला टोमॅटो आणि भरपूर कोथिंबीर. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपल्याला यात पाणी टाकायची गरज नाही, असंच मिश्रण पाहिजे आप्यांना. तर छान मिक्स करून घेऊ आपण अगोदर. हे बघा, आपण appe पात्राला असं तेल लावून घ्यायचं ब्रशने आणि गरम करून घ्यायचं आहे. बघा, आपण बारीक ठेवलेला आहे गॅस, फुल गॅस नाही करायचा. पण चांगलं मिश्रण आता आपण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. तर अगोदर कडेने टाकायचे आपल्याला, मध्यभागी नंतर टाकायचे, कारण मध्य बाजू लवकर होते ना, म्हणून अशा कडेने टाकून घ्यायचे अगोदर. सर्व प्रकारच्या भाज्या मुलांच्या पोटात पण जातात, हे तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकतात आणि झटपट होतात, पौष्टिक आहे. डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहे. आपण यात eno, सोडा, दही याचा अजिबात वापर नाही केला आहे.
असं शेवटी अगोदर टाकून घ्यायचं, नंतर मग मध्यभागी टाकायचं. आता मध्यभागी टाकायचं, कारण मध्य बाजू लवकर होते. तुम्ही यात अजून वेगळ्या भाज्याही टाकू शकता, फरसबी टाकू शकता, शिमला मिरची टाकू शकता, ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या टाकू शकतायत. चला असं आपण आता हे टाकून घेतलं सर्व. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. थोडा गॅस आता मीडियम ठेवायचा सुरुवातीला, नंतर परत आपण आता बारीक करू. आता मी मीडियम गॅस केलाय. आता आपण झाकण ठेवू, 2-3 मिनटं आपण वाफवून घेऊ. आपण आता आप्प्यांबरोबर खाण्यासाठी आपण चटणी बनवून घेऊ. ही छोटीशी वाटी भरून मी डाळ्या घेतल्या. हे बघा, डाळ्या टाकल्या, हिरवी मिरची चवीप्रमाणे, तुम्हाला किती तिखट खाता त्याप्रमाणे त्या 5-6 मी 2-3 तिखट आणि 2-3 कमी तिखट अशा घेतल्या. पुदिना आणि कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घ्यायची. आणि हे किसून घेतलेलं खोबरं, पुदिना टाकायचं त्यात, छान लागते चटणी. आता हे आपण सर्व मिश्रण आता आणि मीठ टाकायचं राहिलं आपलं, हे सगळं आपण वाटून घेऊ. चवीप्रमाणे मीठ आणि मी 1 चमचा दही वाटण झाल्यावर टाकेल. चटणी वाटून झाली की मग 1 चमचा मी दही टाकणार, 1 चमचा दही. आता हे आपण थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ चटणी. बघूया आता आपण. हे बघा, आता आपण त्याला थोडं वरतून ब्रशने तेल लावून घेऊ, म्हणजे कशी खालची बाजू पण छान होणार. असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. हे बघा कशी छान जाळीदार आले आपले appe. बघा असं प्रत्येकाला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. आता आपण तेल लावून घेतलं थोडं थोडं, परत 2 मिनटं झाकण ठेवून देऊ. आता बघूया आपण झाले का. असं चमच्याच्या साहाय्याने हे बघा छान झाले.
हे बघा, या अशा चमच्याच्या साहाय्याने आपण करून, तुम्हाला जमेल तर तसं करायचं. हे बघा, आपण काही eno सोडा वगैरे नाही घातलं तरी बघा कसे छान टंग फुगले आपले appe. मधल्या अगोदर होतात, त्याच्यामुळे मधल्या अगोदर परतून घ्यायचे. परत आपण थोडं थोडं तेल सोडूया, असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. आता आपण परत 2 मिनटं झाकण ठेवू, म्हणजे कसे आपण खालच्या बाजूने पण आपले appe छान होतील. हे बघा, आता आपण चटणी वाटून घेतली. 1 चमचा दही, घरगुती दही आपला, असं छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही वाटताना टाकलं तरी चालेल, पण मी नेहमी असं वरतूनच टाकते. आता आपण फोडणी करून घेऊ. हे बघा, आपलं तेल तापलं आहे. आता आपण त्यात राई टाकून घेऊ, थोडासा हिंग आणि कढीपत्ता. आता हे चांगलं आपण असं मिक्स करून घ्यायचं, अशी फोडणी चांगली. नंतर आपण या चटणीवर टाकू. आता आपण बघूया. हे बघा, झाले आपले appe. खालच्या बाजूने पण हे बघा झाले. झालेत आपले appe. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा, तयार झाले आपले तांदूळ मिक्स डाळीचे appe, पौष्टिक appe. हे बघा, अशा प्रकारे खोबऱ्याची चटणी आणि मिक्स डाळीचे appe बनवून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. ही रेसिपी बघत असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि या मुलांना डब्याला पण देऊ शकता तुम्ही हे. आणि ही breakfast रेसिपी आहे, breakfast ला पण बनवू शकता. चला तर आपण मी तुम्हाला दाखवते बघा कसे येतात. वरतून छान कुरकुरीत आणि आतून छान असे पोकळ.
हे बघा, आणि सर्व प्रकारच्या भाज्या यात मुलांच्या पोटातही जातात. ज्या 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 उपलब्ध असतील भाज्या त्या टाकायच्या. हे बघा, अशा अशा प्रकारे बघा छान पोकळ येतात. बनवून बघा अशा माझ्या पद्धतीने. Thank you.